आपण पाहत आहात आवाज 24 न्यूज, बुलंद आवाज जनतेचा. राष्ट्रवादी अजित पवार गट मिरज विधानसभा क्षेत्र अध्यक्ष महादेव दबडे यांचा वाढदिवस मोठ्या उत्साहात साजरा. सर्वपक्षीय पदाधिकारी व विविध मान्यवरांनी केला शुभेच्छांचा वर्षाव. सामाजिक कार्य आणि राजकीय कारकिर्दीमध्ये आपला एक वेगळा ठसा उमटवणारे बोलवाड गावचे सुपुत्र आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे मिरज विधानसभा क्षेत्र अध्यक्ष महादेव दादा दबडे यांचा वाढदिवस मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी त्यांना राष्ट्रवादी अल्पसंख्याक सेलचे प्रदेशाध्यक्ष इंद्रिसभाई नाईकवाडी, युवा नेते सुशांतदादा खाडे, राष्ट्रवादी काँग्रेस प्रदेश युवक उपाध्यक्ष बाळासाहेब ओमासे, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजित पवार गटाचे जिल्हाध्यक्ष वैभवदादा पाटील, नगरसेवक Atahar Naikwadi, Republican Party of India Kharat पक्ष जिल्हाध्यक्ष सचिन कांबळे, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे नेते प्राध्यापक सिद्धार्थ जाधव, भाजपा अनुसूचित जाती मोर्चाचे प्रदेश सरचिटणीस मोहन वनखंडे सर, वंचित आघाडीचे तालुका अध्यक्ष चंद्रकांत कोलप, काँग्रेसचे अल्पसंख्याक सेलचे मिरज तालुका अध्यक्ष मनोज नांद्रेकर, जिल्हा परिषदेचे सदस्य मनोज मुडगुनावर, डॉनियल कोरबू सरपंच उमेश पाटील, मल्लेवाडीचे सरपंच विनायक पाटील, मल्लेवाडीचे उपसरपंच राजकुमार भोसले, मानमोडीचे सरपंच स्वागत साळुंखे, निलजी बामणीचे उपसरपंच सागर कोलप, वड्डीचे माजी उपसरपंच कल्लाप्पा नाईक, भाजप नेते धनंजय कुलकर्णी, पंचायत समितीचे माजी सदस्य किरण बंडगर, काकडवाडीचे बोलवाडचे माजी सरपंच पिंटू नाईक, माजी सरपंच विजय कदम, भाजपचे युवा नेते आप्पा पाटील, देशभूषण उपाध्ये, टाकळीचे माजी उपसरपंच ऑगस्ट कोरे, सुलेमान मुजावर, सैफ पुणेकर, मनसूर नदाफ, सुभाषनगर हाऊसिंग सोसायटीचे चेअरमन रावसाहेब चव्हाण, SB Patil, cement व्यापारी बिराजदार शकील गोदड, बेळकीचे ग्रामपंचायत सदस्य महेंद्र कांबळे यांच्यासह तालुक्यातील विविध गावचे ग्रामपंचायतीचे सरपंच, सदस्य, मित्रपक्ष पदाधिकारी, युवक वर्ग, चाहता असे अनेक क्षेत्रातील पदाधिकारी तसेच उत्कर्ष खाडे व निलजी बामणी, माजी सरपंच प्रवीण राऊत, रोहित कोलप, लखन सरवदे यांच्यासह विविध मान्यवरांनी त्यांना भेटून त्यांच्यावरती शुभेच्छांचा वर्षाव केला. आवाज 24साठी वृत्तनिवेदिका माधुरी मेस्त्री. अशा स्पष्ट बेधडक बातम्यांसाठी आमच्या आवाज 24 न्यूज चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.